हा, बोल ना गाई. हा, मी बरी बाई. आता जेवण खाऊन झालं आणि मस्त म्हणले थोडा आराम करावा. ते गेले ना कामावर. हा हा, त्यांना उद्या सुट्टी राहील ना रविवारी. बरी ना तुझी तब्येत? हा, माझी बरी. काही नाही, आता थोडा आराम करते. मोबाईल तरी बरं आहे बाई, करमणूक. छुप गए सारे नजारे, ओए क्या बात हो गई. छुप गए सारे नजारे, ओए क्या बात हो गई. तूने काजल लगाया, दिन में रात हो गई. तूने काजल लगाया, दिन में रात हो गई. मिल गए नैना से नैना, ओए क्या बात हो गई. दिल ने दिल को पुकारा, मुलाकात हो. ला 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 ला. कोण आता आलं? बया, म्हणले थोडं झोपावा, तर कोण टपकला काय नो?
ओ बाई.
मालक तुम्ही?
अहो आम्ही म्हणजे तुम्हाला काही लाज लज्जा, काही शरम जीवाला?
अहो मालक, थांबा ना, किती बोलू राहिले तुम्ही? किती मोठा आवाज आहे तुमचा, बाहेर सगळं ऐकू जाईल ना.
अहो, ऐकू द्या ना जगाला. हा, 5 महिने झाले तसं भाडं तुम्ही मला दिलं नाही. यलपटे घालू घालू कटाळा आला मला. हा, हो बाई, तुमची राणी मानी काय, हा? मस्त सोन्याचं गळ्यात घालून येईन त्या, एवढ्या बारी बारी साड्या घेत्या आणि भाडं द्यायच्या तुमच्या जीवावर आलं काय? हा?
ते
काय खुशाल दात काढी त्या <laughs> करत्या.
अहो ते मला काय झालं, आता 2-3 दिवसांनी यांचा पगार होणार आहे ना, ते तुम्हाला देणारच होते मी.
बाई, ते पगार अन बिगार मला काही सांगू नको.
हा?
आत्ताच्या आत्ता आहे ना, मला पैसे दे, नाही तर माई खोली खाली करून दे.
हा? अरे बापरे.
लई झालं तुमचं. खाऊ खाऊ तुम्ही माजून लट्ट झाल्या. हं? तुम्हाला काही खायला पैसे नाही का? किराणा आणाय पैसे नाही? एवढ्या ताज्या लट झाल्या ना.
ते तुम्ही आमचं खाणं काढू राहिले का तोंडावर? काय बोलू राहिले मालक तुम्ही?
अहो बाई, तुम्ही काय बोलू राहिले म्हणजे? हं? तुम्हाला एक माहितीये का?
हा?
कोणचा मालक असा आहे घराचा का तो 5 महिने थांबला?
हा हा, तुम्ही लय चांगले मालक. तुम्ही थांबले 5 महिने. प्रत्येक महिन्याला मी म्हणायचे देते देते, पण काय झालं, पैसे जमा झाले नाही ना.
बाई, तुम्ही लाडी गुडी पोंग्याची पुडी काही चारू नका.
हा?
हा, नाही ना, एकदम मस्त खवलेले बघा. पहिलं ना बाई, तुमचं सामान काढा आणि लगेच निघा. नाही तर बाई थांब, मीच तो बिराड फेकितो.
हा?
चल घे. घे घे, नकोच ये. वय बाय बाजूला चल.
अहो, ते काय करू राहिले?
अहो, बाहेर ठेवतो.
अहो, ते सामान लगेच घराबाहेर काढू नका ना. असं काय करू राहिले मालक तुम्ही?
अहो काय बाई, तुमचं किती रिच झालं हं?
अहो, मी समजू शकते, तुमचं भाडं बाकी आहे. मग तुम्हाला फोन करणारच होतो आम्ही, तेवढ्या तुम्ही येऊन टपाकले.
टपकले म्हणत्या बाई हं? घर आहे माझं.
हा.
म्हणजे माझीच मुरी मलाच मुतायला चोरी नाही हो. काय बोलू राहिले बाई तुम्ही?
हो हो, आता तुमचंच घर आहे ना, आता आम्ही काय भाड्याने राहतो मालक. पण ते काही म्हणा बाई, मालक तुम्ही आज शर्ट लय भारी घातला.
अहो शर्ट बिर्ट बाई, मी गोंगळा का इंदाना त्याच्याशी तुला घेणं नाही.
हा हा का?
माझे पैसे टाक, बाकीचं माहित नाही. आता माझे उपाका तळमळ राहिलं.
तुमचे पैसे देणारच आहे हो. पण काय आता ते <laughs> पैशाचं काय या बा, माणसाने माणुसकी जपली पाहिजे. पैसा म्हणजे सर्व काही नसतं मालक. शेवटी ना माणुसकी महत्वाची राहती आणि ती तुमच्याजवळ आहे. आम्ही अनुभव घेतले, 5 महिने झाले तुम्ही एकदा सुद्धा सामान बाहेर नाही काढलं.
आणि मग अहो मी चांगला आहे.
किती चांगले आहे तुम्ही.
मी 5 महिने पण तुम्हाला काही बोललो का? देतील आज, देतील उद्या.
नाही.
अहो माझ्या मागे घरातले बोला त्या ना बाई मला.
हा का?
मग
हा हा. या ना, थोडस पाणी बिनी तर घ्या. बसा ना तुम्ही ना, लय तापले बाई. एवढं काला तापा त्या.
अहो बाई, मला तुमचं पाणी सुद्धा प्यावशी वाटा ना हो.
हा का?
हा ना हो, मला आहे ना तुम्ही जर देऊन मोकळं केलं ना म्हणजे मग हं?
हा. काय? काय देऊ?
पैसे.
हा हा, नाही मी देते ना तुम्हाला भाडं. बसा ना 5 मिनिटं, पाणी तर घ्या आधी.
अहो पाणी नका, तसं बसा पाहिजे तर मी पेलोय पाणी या.
हा का?
हा बसा.
ते काय होतं माहितीये का, गरिबीला लाज राहत नाही.
हा.
पैसा येतो नवऱ्याचा पण जातो बी. यायला जेवढे मार्ग आहे ना तेवढे जायला पण आहे हो.
म्हणजे त्याला काय बाय बीचा शोक आहे का काय तो नवऱ्याला?
कोणाला?
अरे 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 अरे, मला कोणी कोण आबुदी आली तुम्हाला घरात घालून घेतलंय.
अ अ मालक काय बोलू राहिले? मानावरा काय असं आहे का? एकदम सभ्य माणूस आहे माझा नवरा म्हणजे.
आम्हाला माहिती आहे सभ्य आहे का त्याला काही ना आधी.
नाही हो, असं काही समजू नका तुम्ही मालक.
हाय बाई, मी तुमच्या तोंडाका पाहून घर भाड्यानं दिलं.
हा. हा.
हा तुम्हाला ते सांगतो, तो नवऱ्याची माई काय ओळख नाही.
तुम्हाला काय म्हणत होते आता आम्ही.
नाही तर तुम्ही एक काम करा.
हा.
या बा, मला पैसे नको, भाडं देऊ नका, तेवढी पोत मला द्या.
हा. हा.
हा?
हा.
पोत?
हा.
सोन्याची?
मग?
अहो, आता काय सांगा त्या, ही पोत का सोन्याची का? अहो, ही बेंटेकची, बेंटेकची.
अहो.
बाजारी पोत आहे, तुम्ही काय बोलू राहिले? आमची लायकी आहे का एवढी महागाची पोत घालायला सोन्याची?
अहो काल बर का बाई?
हा?
बँकेची आहे का?
हा ना.
<laughs> मग नका, मग नका.
हा का?
नाही नाही, मग माय काय उपयोगाची?
हा हा, म्हणले ना. तुमच्या तोंडाकडे पाहून थांबलो.
हा.
छान दिसते का मी?
छान.
हा.
लय भारी. आ वा वा.
मालक.
हा.
काय जीप काढू राहिले तुम्ही?
नाही, काय झालं?
हा?
इकडं पाहत होतो, कलर बिलर उडेल नाही बा अजून.
नाही नाही, आणि उडाला तर जाऊ द्या, उडू द्या. ते आम्ही गेलो का रूम खाली करून, मग तुम्ही कलर देऊन घ्या.
हा.
तुम्हाला पाणी देऊ का मालक? हा.
आईला लय प्रेम भारी. आ.
मालक.
हा हा.
जाऊ दे बाई.
का?
तो मानावर आता आला का पहिले तुमचे भाड्याचे पैसे घेते आणि पहिले तुम्हाला देऊन टाकते, रूमच खाली करून टाकते.
अहो.
मालक, मालक.
हा?
असं काय पाहू राहिले पार तुम्ही निरीक्षण करून?
अहो.
हा.
तुम्ही ना, तुम्हाला एक बोलू का?
हा. हा.
तुम्ही माझ्या लय मनात भरल्या हो. हा ना, हा ना.
का?
अहो, काय तुमचे ते डोळे.
हा का मालक?
काय काय तुमचे ते गाल.
हा. हा.
हं?
बया मालक, तुम्ही तर डायरेक्ट पप्पीच घेतली बाय हाताची.
हं? अहो, मला आहे ना, मला तुमच्या पाहून आहे ना, लय कस तरी झालं.
हा. हा. हा का?
लय कस तरी म्हणजे.
तुम्हाला एक सांगू का मालक?
बोला ना.
तुमचं लग्न व्हायलंय का?
अहो, माझं लग्न होईल, पण माझी बायको आहे ना, शांताबाई, ती सायको आहे, सायको.
हा. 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 हा का?
हा, 4 दिवस घरी थांबती, 8 दिवस मायाला पळत.
हा का?
हम्म. त्याच्यामुळे
म्हणजे तिच्या डोक्यात काही फरक आहे का?
थोडा थोडा.
हा का?
त्याच्यामुळे आहे ना, तिचा आणि माय ना असा संपर्कच नाही हो.
हा. हा का?
हम्म.
म्हणजे तुम्हाला पाहिजे ते प्रेम नाही भेटत का?
नाही बा.
आव, मग जाऊ दे की.
हम्म?
आहे ना मी.
हो, हो. हा? काय बोलल्या?
मी आहे ना.
तुम्ही मला प्रेम द्याल?
आता तुम्ही एवढे तुमची ती मजबुरी सांगितली, बायको बिकूची, सायको आहे ना तुमची बायको?
हम्म. हा हा सायको.
तुम्हाला प्रेम भेटत नाही?
नाही हो.
आणि मग एखाद्याचं आत्मसमाधान केल्याने काय होतं त्याच्यात?
मग शांताबाई, तुम्ही माझा आत्मा समाधान करणार?
हा. हा हा.
हं?
करील ना.
करणार?
हा.
बबनराव आलाय चान्स घे हाणून.
काय म्हणले मालक?
काय नाही, काय नाही.
तुमचं आडनाव काय आहे?
छान दिसता. माझं का?
हा.
बबनराव मुसळे.
हा का?
हा.
मुसळे आहे का तुम्ही?
हो.
हा हा.
आणि तुम्ही जर, तुम्हाला सांगतो शांताबाई, मा जर कधी तुम्ही मुसळ पाहिलं, का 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 तुम्ही लगेच म्हणशाल, वा वा, लईच मोठं मुसळ आहे.
हा. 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 हा का?
हा.
एवढं मोठं आहे का?
हा.
बरं.
तुम्ही पाहिलं ना, तुम्ही खुश वाशाल.
हा. आज बापरे, आता तुम्हाला सांगू का, आपलं काही नाही बाई तसं आहे बा, मी वाटलं तर लांब बसते.
हं? नाही नाही.
हा.
हो.
पण कसं आहे माहिती आहे का, तुमची इच्छा असेल तर तुम्हाला थोडं प्रेम देईल मग मी.
हा. तुम्हाला एक सांग का शांताबाई, माझी इच्छा माझी इच्छा खूप झाली.
हा. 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 हा का?
हम्म.
तो हात खाली का आला नेते माझा?
हा, नाही नाही, माई खरंच झाली.
हा का? मग एक काम करा, मधी जाऊ आपण.
हा? हा.
पण ते बेड आहे ना, थोडस त्याच्यावर ते गोदाड्या ब्लँकेट पडेल आहे ना, थोडा साफ करून घेते.
हा. हा. हा का?
तवर तुम्ही इड बसा.
इड बसू असं?
हा.
चालत.
साफसफाई झाली का?
हं. काची?
बेडची, बेडची.
हा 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 हा.
तुम्हाला काय वाटलं?
अहो, मला वाटतं घराची साफसफाई.
<laughs> नाही नाही, घर सकाळी साफ करेल, फक्त बेडरूम राहिला ना, तेवढं साफ करून घेते आणि लगेच तुम्हाला बोलविते.
हा हा. हो हो. चालेल ना शांताबाई. अहो, तुमचा नवरा इड नाही आता.
हा.
हं?
हा.
द्या मग मला प्रेम द्या. काय आहे, पैसे रोजचेच पाहतो नाही का?
हा, बरं बरं.
हं, या मग तेव्हा.
ते नवरा पार येईल आता संध्याकाळी 10 वाजता ड्युटीवरून.
हा, 10ला ना?
हा.
हो, मग मी मस्त तुमच्या प्रेमात आहे ना, 2-3 तास बसलो आपण.
हा. तवर आपलं सगळं होऊन जाईल.
हो हो. काय?
ते
हा, जे मला लागतं ते. हा, चालेल.
हा हा. आल्या आल्या लय तापले, मग आता नुसतं लटलाटा कापरच व्हायला लागलं बाई. म्हणलं एवढं 5 महिन्याचं भाडं आता आणायचं कुठून? पण काही म्हणा, तुमच्यासारखा मालक आख्या पंचक्रोशीत नाही. हा, तुम्ही लय भोळे मालक.
हम्म.
हा, खरंच छान आहे तुम्ही. आणि दिसाया अग ग ग ग ग ग ग दिसाया तर तुम्ही एवढे भारी आहे. हा, दिसाया तर तुम्ही असे भारी आहे ना का मा नवरा ना बाई लईच कसा तरी.
<laughs> हा.
तो तुमच्या तळपायासारखा नाही.
हम्म.
तुम्ही त्याच्या तळपायासारखे नाही, त्या तळपायासारखे नाही.
म्हणजे काय?
नाही नाही, तो तुमच्या तळपायासारखा नाही.
हा, मग असं म्हणा ना.
हा.
मला वाटतं तुम्ही म्हणता का माझ्या नवऱ्याच्या तळपायासारखे नाही.
नाही हो, तो मा नवरा एवढा एवढा साहेब, तुम्ही तर पाहिले.
नाही, मी सपूर आहे, ते काय एवढंच आहे.
आणि वरून काळा किती?
हा, लय का.
हा? आणि वरून तुम्हाला सांगते, त्याचा दात एक किती पुढे आहे.
हा, लय पुढं.
तुम्ही बाया बाई, ते कायला विचारित्या, लय छान दिसू राहिले.
शांताबाई.
हा.
मी आवडलं तुला?
हा.
हं?
हा, तुम्ही आवडले म्हणून तर मी बेड साफ करायला चालले ना.
हा.
येऊ का मग?
हा, या.
साफ करून.
लगेच.
Bed, bed.
Bed साफ करा.
हा.
या.
तुम्ही बसा बरं का.
हा, बसतो मी. गेली का शांताबाई? हा, गेली गेली गेली. जाऊ दे बबनराव मुसाळे. अरे आलो भाडं वसूल कराया आणि दुसरंच मला प्रेम भेटलं ना. तिना बेड साफ केला का मधी जातो. आता शांताबाई अशी चोळीतो, अशी चोळीतो.
बया, काय हा घराचा मालक आहे हा? नुसता आला ना आग्या मोळ्यासारखा भना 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 करायला लागला. वरून मला म्हणतो काय माजून लट पडल्या आणि काय दागिने घालत्या. आणि जेव्हा थोडासा हात फिरवला बाई, आणि मग कसा आला लगेच राखाण्यास. तुला काय वाटलं, तो एवढा आल्या आल्या मला बोलणं केले, तुला का मी सोडील का? तुला बी ना आता असा खुट्टा ठोकून देते ना मी, का खुट्टा उपटेल पण तू खुट्टी निघायची नाही रे बबनराव मुसळ्या. तू मला काय समजला काय? याची चांगली जिरवी तेच आता. थांब आता आहे ना, मोबाईल घेऊ दे, कॅमेरा आता मस्त ठेवून देते. आ. दिला आता व्हिडिओ चालू करून आणि येऊ दे त्याला आता. त्याची अशी जिरवी ना बाई, त्याला परत असे भाडेकरी ना आयुष्यात कधी भेटणार नाही. भाडेकरी ठेवताना त्यांनी 10 वेळेस विचार केला पाहिजे, त्याला असंच करून ठेवते आता. चला आता जाते त्याच्याकडं.
या.
मालक.
हा, बसा.
चला ना मग आता, टाइमपास काला करीत?
झालं का आवरून?
सगळं आवरून झालं.
हो, मग चला ना.
या ना मालक.
हा, आलो आलो.
अरे बा, तुमचंच घर आहे.
हं?
तुम्हाला काही कसली चोरी आहे का?
नाही नाही, इकडं काची चोरी? हो, लय आनंद झाला हो.
हा ना. तुम्हाला काही चहा कॉफी वगैरे काही ठेवू का?
अहो शांताबाई, मला चहा नको, कॉफी नको.
हा. हा. हा.
तुम्ही ये देव राहिले ना मोठं प्रेम, येच लय मोठं झालं.
हा. हा का?
शांताबाई, तुम्ही अशा व्हा ना थोड्याशा.
हा. हा का?
मग चला ना, सुरुवात करू.
करायची का लगेच?
हा, हा.
<laughs> बाई, काही म्हणा पण तुमच्यासारखा मालक भेटायला सुद्धा नशीब लागतं.
हा ना?
हा, पण तुम्ही बाई आल्या आल्या अशी फायरिंग केली ना, मग आता नुसतं कापरच होत होतं बाई.
शांताबाई, जाऊ द्या, नका राग धरू.
हा. हा.
हं? अहो, माणूस टेन्शन मध्ये चिडतच ना.
हा.
नका, तुम्ही जर आधीच जर म्हणले असत्या हे प्रेमाचं, तर मी काला एवढं भांडत सुटलो असतो तुमच्याशी, हा?
हा. हा. हा.
आणि
ते चुकलंच बाई मा.
हं?
तुम्हाला आधी सांगायला लागत होत.
आणि का हो शांताबाई, आता तुमचं काढू का?
हा. काय?
छाप छाप.
हा. बया मालक, तुम्ही लगेच लगेच चाप काढला का?
हो, काढू द्या ना. कायच तुम्ही लय भारी दिसते हो. वर पान हो, वर पान. काय गाल.
बाई मालक, पण तुम्ही काही म्हणा, मला ना लय आवडत्या.
हा.
तुम्हाला असंच प्रेम देत जाईल मी कवाय बी.
हो, लय गोड होईल. माझ्या बायकोना असं प्रेम नाही दिलं कधी.
तुमच्या बायकोला म्हणू नका बरं का.
नाही नाही, ते सायको आहे.
हा का?
हो, मी आता आहे ना बर का शांताबाई, मी तो रोज येत जाईल.
हा. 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 हा का?
हं, येऊ ना?
हा, या ना मालक.
येईल हं?
आणि हा.
किती भारी. तुम्ही मला जर असंच प्रेम जर दिलं ना, तुम्ही ना मरे पोत इडच राहा या घरात.
हा. कोण मरेपर्यंत?
हा, म्हणजे मी मरे पोत.
हा का?
हो.
म्हणजे तवर ठेवशाल का तुम्ही?
हो हो हो.
बर बर.
आणि
तुम्हाला उदंड आयुष्य मिळेल, तुम्ही लवकर मरणार नाही मालक.
हा ना?
हा.
तुमचे आशीर्वाद आहे ना. बर का शांताबाई?
हा.
तू एक काम कर बर का.
हा.
आणि मी असं 10-15 दिवसातून तुला भेटा येईल.
हा. हा.
आणि पण मग तू असंच मला प्रेम देत चाल.
बर बर.
हं? भाडंही नका देऊ.
हा का?
तुम्ही मरे पोत आहे ना, मला भाडंही नका.
हा. इथंच राहू का मग?
इडच राहायचं.
बर बर, चालेल.
पण मी आल्यावर राऊंडला चुकायचं नाही बरं शांताबाई.
बर बर मालक. तुम्हाला सांगू का मालक?
हं?
तुम्हाला अशी खुश ठेवील, अशी खुश ठेवील. काढू का?
काय?
टोपी.
टोपी काढा काढा.
तुम्हाला कोणाचीच आठवण येऊन नाही देणार.
हा.
हा.
शांताबाई, तुम्ही किती स्वभाव भारी आहे तुमचा. चला ना मग, आता मला आहे ना खूप मूड आला, आता करायची का सुरुवात?
बर बर.
या. शर्ट काढू का?
हा.
शर्ट.
हा, काढा.
काढू द्या ना, काढू द्या ना, लय भारी वाटत.
बर बर, काढा काढा.
शांताबाई.
हा.
हा हा. बबनराव आहा से आहा तक वा.
काय म्हणले मालक?
काही नाही, मस्त आहे म्हणलं, मस्त.
हा का?
हम्म.
काढला का शर्ट?
काढलं हा, आता आहे ना शर्ट काढला.
हा.
आता फक्त आहे ना पॅन्ट काढितो, पॅन्ट.
हा. पण ते हा.
आता फक्त पॅन्ट काढितो.
मी काय म्हणते बबनराव, मालक, पॅन्ट लगेच नका ना काढू.
हा? काय? नको.
थोडा दम धरा की.
हो, दमच निघा ना म्हणत, दम धरा की.
हा का?
हा ना, दमच निघा ना, ऐका ना.
हा हा मालक, काय होतंय का तुम्हाला?
होत नाही हो, दमच निघा ना हो.
हा का?
आ. आ.
हा, काय होतं मालक?
शांताबाई, आता अहो अहो, मुसाळ दमच काढी ना.
होतं मालक? हा का?
हा ना हो.
बर बर, मग लगेच करायची का सुरुवात?
हो हो हो.
बरं बरं.
लगेच.
मालक, मालक.
हं?
आता बास ना.
बस उठ. शांताबाई, लय प्रेम तुम्ही भारी दिलं.
हा ना.
अहो, मी तर असा मोकळाच झालो.
हा का?
हो, अरे म्हणजे माझ्या बायकोना कधी प्रेम नाही दिलं एवढं.
हा का? आता सोडा ना मालक, मग सारखं चिटकूच राहिले तुम्ही आता.
अहो.
झालं ना तुमचं समाधान झालं ना?
हो, खूप समाधान झालं.
बरं.
शांताबाई.
हा.
आता जाऊ का मी?
हा, आता तुम्ही जा, मी पण केस बांधून घेते ना.
हा, बांधा. आता मी घालतो हं.
हा.
घालतो.
काय?
शर्ट.
हा, घाला घाला.
हं? जाऊ द्या शांत.
आता निघले का तुम्ही लगेच?
हो, निघालो निघालो. जाऊ द्या बा, आता काय पैसे बिशे देऊ नका बर का.
भाडं ना?
भाडं देऊ नका.
हा.
हं?
हा.
आणि काहीच देऊ नका.
बरं बरं.
आता मी चालतो.
हा. थोडं काम होतं मालक तुमच्याकडं.
बोला ना शांताबाई.
मला ना थोडी पैशाची गरज होती हो.
पैसे गरज पडली?
अहो, आता काय सांगायचं तुम्हाला, होती थोडी गरज पैशाची, पण आता तुम्हाला कसं म्हणू बाई.
5 महिन्याचं भाडं माफ केलंय. आता येऊ का मग मी, निघू का?
अहो मालक, ऐका ना, भाडं तुम्ही माफ केलं, पण ते मला आहे ना थोडी 5 लाखाची गरज होती हो.
हा? बाय.
हा.
हे बा, आता तुला आहे ना 5 महिन्याचं भाडं माफ केलं.
हा.
बरोबर का नाही? 5 लाख रुपये आपल्याच्यानं नाही शक्य होणार.
हा का?
नाही नाही.
म्हणजे तुम्ही 5 लाख देणार नाही का मला?
नाही नाही, पैसे नाही.
काय हो मालक, एवढी मौज मजा केली, एवढं तुम्हाला प्रेम दिलं आणि तुम्ही साधे 5 लाख रुपये देऊ नाही शकत मला?
हं? मग तुला मी 5 महिन्याचं भाडं माफ केलं.
म्हणजे तुम्ही माझा फक्त भाड्याच्या बदल्यातच वापर करून घेतला का?
हो.
हा का?
आणि मग?
मग 5 लाख नाही देणार का?
नाही नाही, चला आता मी निघतो. हा.
हा का?
हा हा.
थांबा 2 मिनिटं.
आता काय?
थांबा ना. तुम्हाला एक आयडिया दाखवते मी.
हा, दाखवा ना शांताबाई. हो बाई, ही तुम्ही तर इडी शूटिंग काढली.
हा.
तुम्ही माझ्यासोबत काय काय चाळे केले ना, ते सगळं मी शूट करून ठेवलं मोबाईलमध्ये, सगळा व्हिडिओ काढून ठेवला. तुम्हाला काय वाटलं, तुम्ही आले आले एवढे माव तापले, म्हणजे तुम्हाला काय वाटलं शांताबाई येडी आहे का काय? हा.
हो बाई, तू तर लय डेंजर आहे हो.
मग काय करायचं आता ह्या व्हिडिओ शूटिंगचं? आता हे सगळं आहे ना, मी सगळं टाकून देते आता, सगळं व्हायरल करते सगळीकडं.
हो शांताबाई.
सगळीकडं तुमच्या नावाची बदनामी करते आता. का बबनराव कुसळे असा असा करतो, बायांना भाड्याच्या घरात ठेवतो, रूम भाड्याने देतो आणि त्यांच्याशी असे घाणेरडे चाळे करतो. आता सगळी सांगते, तुमच्या घरच्यांचे बी नंबर आहे माझ्याकडं, त्यांच्या बी मोबाईलवर टाकून देते सगळ्यांच्या.
हो शांताबाई.
हा.
असं काय करू नका.
नाही नाही, कस काय करू नका?
हो.
अहो, तुमच्याकडं 5 लाख रुपये मागितले तर तुम्ही खुशाल म्हणून राहिले भाडं माफ केलं आणि पैसे कायचे? मग काय शरीर काय तुम्हाला फुकट दिलं का मी?
अहो, या बबनराव मुसळ्याचं लई नाव आहे, लई नाव.
हा.
हो.
लई नाव आहे, मग तुम्हाला तुमची इज्जत प्यारी का पैसा प्यारा आहे?
नाही, इज्जत प्यारी.
इज्जत प्यारी ना?
हा.
मग काय करताय, 5 लाख रुपये देताय का नाही?
शांताबाई.
हा.
माझ्या पैसेच नाही तर मी कुठून देऊ?
मग तुम्हाला तेव्हा कळालं नाही का? एवढी मौज मजा करताना तर लई मार माय केसांमध्ये हात घालीत होते, काय डोकं चोळीत होते, तेव्हा तुम्हाला अंदाज नाही आला का? हा, खिशात नाही आनंद बाजीराव म्हणा, जावा काय प्रेम करायला, असं तुम्ही विचार करायचा ना.
अहो बाई, तर मला असं झालं का 5 महिन्याचं भाडं थकेले.
गप बसा हो.
मग
सारखं ते भाडं भाडं काय करू राहिले मला तुम्ही? इकडं बातमी पसरून देऊ का?
नाही ना हो.
हे सगळे फोटो व्हिडिओ पाठवू का सगळीकडे?
नाही हो बाई.
जाऊ का पोलीस स्टेशनला?
नका.
करू का कंप्लेंट?
नका बाई.
बबनराव मुसळे तुमच्या नावाची. हा?
नाही बाई.
तुमच्याच घरात राहून तुमच्यावर तुमचा प्लॅन उलटून दिल बरं का, तुम्हाला सांगते मी. हा, पहा तुम्हाला काय करायचं.
नाही, नाही. नाही, नका.
नाही ना?
हो हो.
हा, मग काय करताय, पैसे देताय का?
हो, देतो तुम्हाला मी पैसे.
हा का?
तुम्हाला मी ना पैसे देतो.
हा.
एक 10-15, आत्ता नाही बरं का, तर 10-15 मिनिटात घेऊन येतो.
हा. हा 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 हा, घेऊन येतो म्हणजे तुम्ही तिकडे गेले आणि गेले पळून, मग काय करायचं? तुमचा विश्वास कसा ठेवायचा बबनराव मुसळे, कसा ठेवायचा विश्वास?
अहो शांताबाई, पळून पळून कुठं पळणार आहे?
मग?
सांगा बरं, हं?
तुम्हाला सांगते मी, तुम्ही जर पळाले, परत आले नाही पैसे घेऊन का, लगेच दुसऱ्या मिनिटाला तुमची प्रत्येक मोबाईलवर नुसते व्हिडिओ आहे ना व्हायरल होतील सगळीकडं. सगळे लोक नुसते असे बघतील, बाबा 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 बाबा, हा बबनराव काय माणूस होता, काय झाला, असे तुमच्या तोंडात शेण घालतील लोक.
तुमची एवढी एवढी तरी किंमत राहील का?
हो शांताबाई, असं नका करू.
हा?
अहो, माझं लय मोठं नाव आहे हो, लय मोठं नाव आहे हो. माझी सगळी इज्जत जाईल, एवढी एवढी नाही राहणार. लहान पोरं माव थुकतील असं, थू थू.
हा ना?
हा, बबनराव मुसाळ्यानं काय केलं?
हा का?
हं? चार चौघात बसायला उठायला जागा नाही राहणार आणि पोरं लहान लहान खडी मारतील माव.
हा का?
नका हो असं करू, ऐका.
तुम्हाला चार चौघात बसायचंय का मग?
नाही मग.
बसायचं?
बसायचं.
हा, मग येते का 5 लाख रुपये घेऊन?
हो, मी आणतो.
बर.
पण या बा बाई, 5 लाख आणतो.
हा. हा.
पण ये इडीव लगेच डिलीट मारणार?
हा.
हं?
लगेच डिलीट मार.
एवढं एवढं नाही ना कळणार?
काहीच ठेवणार नाही, काहीच.
शांताबाई, मी लगेच 10च मिनिटात घेऊन येतो.
हा. बरं.
हं? येऊ का?
हा. गेले नाही का अजून?
चाल ना, चाल.
लवकर या बरं का.
आलो आलो.
हा. ते लक्षात ठेवा बरं का.
का?
नाही ते व्हिडिओ लगेच.
हो हो, फक्त 10 मिनिटं व्हायरल करू नका.
हा, बरं बरं.
हं?
हा.
लगेच आलो.
हा, चालेल चालेल. गेला का मालक? वा रे वा, बबनराव मुसळे, लकडीशिवाय मकडी नाही, लातो की भूत बातो से नहीं मानते. वा रे वा, मला येऊन बडबड करीत होता काय? आले का?
हो, आले या.
तुमचीच वाट पाहत होते. याच्यात पैसे आहे का?
हा, 5 लाख आहे पान.
5 लाख आहे का? प प प प प प प. तुम्ही लय प्रामाणिक आहे हो.
अहो, प्रामाणिक म्हणजे बाई, तुम्ही जर व्हायरल वगैरे नाही केलं?
नाही नाही, आकाश काय करेल? तुम्ही एवढे पैसे दिले ना मला, याच्यात बी आहे ना ह्या कप्प्यात.
हाय, हाय.
आता तुम्ही गेल्यावरच मोजील मी सगळे पैसे.
हा, नंतर मोजी बाई.
हा.
तेवढी इडीव आहे ना, आता डिलीट मारून टाका.
हा. आणि लगेच मारते ना.
हा.
या बा, तुमच्या समोर लगेच. या बा, या बा, हा व्हिडिओ हा.
हा, हा. हो हो.
या बा, गेला.
हा.
मारला डिलीट. हा बा, हा हा अजून दुसरा व्हिडिओ तो बी गेला.
आता नाही ना कोणाला?
आता काहीच राहिलं नाही तुमचं मोबाईल मध्ये. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका आता.
तुम्ही माझी ना इज्जत राखली हो.
हा हा.
हो.
बर बर, जा मग तुम्ही आता.
येऊ का आता?
हा, या मग हा. ते भाडं नको ना मग तुम्हाला?
नाही नाही.
चालेल चालेल, रूम खाली करायच्या वेळेस सांगेल मी तुम्हाला.
हा हा, सांगा. येऊ का?
हा.
अरे, किती अवघड झालं हं? आपण या शरीराचं सुख घ्यायसाठी, हं? किती नादावलं त्या बाई संग, हं? एवढं अवघड झालं का 5 लाख रुपये गपक्यान गेले. गरय माच सगळंच मा, वरून 5 लाख रुपये गेले. अगं ग ग ग ग बाबन्या, आता पुन्हा ना बाईच्या नादीच लागणार नाही, नकोच. चाल.